सोशल मीडियावरती दररोज नवनवीन प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होतात आणि लहान मुलांचे तर व्हिडिओ खूपच व्हायरल होतात. सध्या असेच काही घरातील काही लहान मुलांचे आणि त्यांच्या आईचे व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल होतात. तर असाच हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते एक चिमुकला आहे. त्या चिमुकल्याला त्याची आई या कपड्याने बांधताना पाहायला भेटते आणि बांधल्यानंतर ती घरातील किचनमध्ये काम करताना पाहायला भेटते. किचनमध्ये काम करते तेव्हासुद्धा या बाळाला तिने कपड्याने बांधून ठेवलं आहे. त्याच पद्धतीने तो कपडा आपल्या कमरेला सुद्धा बांधताना पाहायला भेटते. पुढे ती जेव्हा भिंतीवरती झाडू मारत असते तेव्हा सुद्धा या बाळाला ती कमरेला बांधून ठेवते. पुन्हा एकदा ती पुढे कपडे घालायला जाते, जेव्हा कपड्यांचे घड्या मारते तेव्हा सुद्धा ती आपल्या बाळाला बांधून ठेवते. नंतर ती मोबाईलवरती असते आणि मोबाईलवर असताना सुद्धा ती त्या बाळाला बांधूनच ठेवते. तर मित्रांनो, यामध्ये सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, या आईने एवढी शक्कल लढवले ती कशासाठी, फक्त आपलं बाळ कुठेतरी लांब जाऊ नये, आपल्या जवळच राहावं, कुठेतरी त्याला दुखापत होऊ नये यासाठी या बाळाला बांधून ठेवलं आहे. तर अनेक युजरने यावरती कमेंट केल्या की चिमुकल्यांना खेळण्यासाठी सोडायचं सोडून या आईने त्यांना बांधून ठेवलं आहे, स्वतःचं काम करण्यासाठी सुद्धा त्याला बांधून ठेवलं आहे, म्हणजेच त्याला खेळायला जागा नको का असा सुद्धा अनेकांनी प्रश्न उपस्थित केला आहे. तर या चिमुकल्याचा आणि या आईचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. आई असावी तर अशी आपल्या बाळाची काळजी घेणारी आणि आपल्या बाळावर नीट लक्ष राहावं किंवा आपलं बाळ आपल्या जवळ राहावं यासाठी अशा प्रकारचं काम करणारी. तर या आईविषयी तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.